आज आपण इथे चमचमीत मसालेदार चिकन कलेजी करायला घेणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला ताटाची शोभा वाढवण्यासाठी कोकणी वडे पण थोडे लावलेले आहेत, थोडा राईस लावलेला आहे, सुकं chicken लावलेलं आहे, लिंबू कांदा लावलेला आहे आणि chicken रस्सा पण लावलेला आहे. अशाने आपली इथे ताटाची शोभा आणखी वाढलेली आहे. तर आपण आज चमचमीत मसालेदार चिकन कलेजी करायला घेणार आहोत. तर त्याआधी तुमचं Jyoti's Kitchenमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला मग आज आपण चिकन कलेजी चमचमीत अशी मसालेदार बनवायला घेऊया. इथे आपण थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे थोडं आणि इथे खडा गरम मसाला घेतलेला आहे भाजून. शक्यतो इथे आपण धने, बडीशेप, परत सफेद तीळ असंच घेतलेलं आहे. अगदी पण जास्त तिखट आपण काही घेतलेलं नाही आहे त्यामध्ये. आणि थोडे इथे लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आल्याचा एक इंचाचा तुकडा आणि का कांदा बारीक चिरून तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. दालचिनीचे इथे दोन तुकडे घेतलेले आहेत. इथे आपण अगदी ताजी चिकन कलेजी साडेसातशे ग्रॅम घेतलेली आहे, स्वच्छ अगदी धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे एक चमचा आलं लसणीची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि इथे घरगुती कोकणी मसाला एक चमचा घालून घ्यायचा आहे. आता पूर्णपणे आपल्याला मिश्रण एकत्रित व्यवस्थित कलेजीला लावून घ्यायचं आहे. पूर्ण एकसारखे सगळीकडे व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने आपल्याला एकसारखे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. लावल्यानंतर आपल्याला इथे अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण अर्धा तास मॅरिनेट करून ठेवूया. आता आपला इथे अर्धा तास मॅरिनेट करून झालेला आहे. इथे एक जाड भांडे मध्यम आचेवरती गरम करून आपल्याला दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल पूर्णपणे गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा इथे एक छोटा बारीक चिरून घेतलेला आहे. पूर्ण गुलाबी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. पूर्ण एकसारखे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला इथे एक छोटा चमचा हळद घालून घ्यायचा आहे. हळद आणि कांदा पूर्णपणे एकत्रित मिश्रण करून घ्यायचं आहे.
हळद टाकून झाल्यानंतर आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायचं आहे. पूर्णपणे मिश्रण आपल्याला हळदीमध्ये आणि तेलामध्ये एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे कलेजी घालून घ्यायची आहे. कलेजी घातल्यानंतर पूर्ण मिश्रण एकत्रित व्यवस्थित एक परतून घेऊया. परतून घेताना पण आपल्याला जेमतेम आपल्याला चार पाच मिनटं तरी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्या इथे उग्र वास जाईपर्यंत व्यवस्थित अगदी कोरडे होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. जेवढे तुम्ही व्यवस्थित परतून घ्याल तेवढं आपली इथे कलेजी छान अगदी चमचमीत होत होईल. कलेजी शिजायला पण हलकी असते, त्यामुळे आपल्याला इथे चिकनसारखी शिजवायची नाही. आता आपल्याला पूर्णपणे याच्यावरती झाकण मारून घ्यायचं आहे. झाकण मारल्यानंतर आपण दोन तीन मिनटं अशीच आतल्यात वाफ दिली अगदी मध्यम आचेवरती आणि परत पुन्हा आपण झाकण काढून व्यवस्थित मिश्रण एकत्रित करून घेतले. जेमतेम लागणार नाही अशा पद्धतीने आपण सारखं एकसारखे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे प्रथम आपण पाणी घालून घेऊया. पाणी पहिल्यांदा एक पेला आपण घालून घ्यायचं आहे. लागलं तर आणखी थोडं तुम्ही परत पुन्हा घालू शकता. जसं तुम्हाला अगदी जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. परत पुन्हा आपण अर्धापेक्षा थोडं कमी आणखी पाणी घालून घेतलेलं आहे. पूर्ण आपल्याला इथे उकळी आल्यानंतर त्यामध्येच त्या पाण्यामध्येच आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला थोडंफार इथे उकळी आल्यानंतर आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण घालताना आपल्याला जेवढं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे त्या पद्धतीनेच आपण इथे वाटण घालून घ्यायचं आहे. अगदी पण आपण इथे वाटणचा उपयोग करणार नाही. जेमतेम आपल्याला व्यवस्थित ग्रेव्ही होईल अशा पद्धतीनेच आपण इथे वाटण घालून घेणार आहोत. आपण पूर्णपणे वाटण तयार केलेलेच होते, फक्त मिक्सरला फिरवून घेतले आणि ते घालून घेतले. वाटण पण घालताना आपण मोठी उकळी दिलेली नाही आहे, थोडीशी उकळी येतानाच आपण वाटण घालून घेतले. आता पूर्णपणे आपण तीन चार उकळ्या आल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे.
आता मीठ घातल्यानंतर आपल्याला इथे चिकन मसाला पावडर घालून घ्यायची आहे. एक चमचा आपण चिकन मसाला पावडर घालून घेऊ. चिकन मसाला पावडर घातल्यानंतर आपण मिश्रण एकत्रित करून घेऊया. आता आपल्याला आणखी एक दोन मिनटं एक दोन मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता दोन मिनिटांनी आपण झाकण काढून घेऊया. आता आपली इथे पूर्णपणे चिकन कलेजी शिजलेली आहे. आता बारीक कोथिंबीर आपल्याला चिरून घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. छान अगदी मस्तपैकी आपली इथे ग्रेव्ही टाईप असं चमचमीत अशी मसालेदार आपली इथे चिकन कलेजी तयार झालेली आहे. जशी पाहिजे तशी आपली इथे कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. आता आपल्याला इथे हे वड्यांबरोबर पण आपल्याला इथे छानपैकी चिकन कलेजी अगदी ग्रेव्ही टाईप मस्त खाता येते आणि त्याबरोबर वडे अगदी पण छान लागतात. आता आपण इथे एका ताटामध्ये चिकन कलेजी अगदी चमचमीत अशी मसालेदार घेतलेली आहे. त्याबरोबर आपण वडे आणि चिकन रस्सा आणि सुकं चिकन, लिंबू कांदा आणि राईस असं छानपैकी आपला इथे चिकन कलेजी चमचमीत असा ताट तयार झालेला आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला ज्योतिस किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.